नमस्कार माझे विद्यार्थी मित्रांनो, मी अनिल बागुल या E स्वयंच्या लाईव्ह सेशनमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तलाठी भरती 2026 विषयी सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तर GK आणि GS या विषयामध्ये तुम्हाला काय काय विचारलं जातं पूर्ण डीपमध्ये अतिशय सविस्तरपणे आपण यावर चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होत असतं की GK आणि GS हे दोन विषय, हा विषय खूप असा दांडगा असा विस्तृत स्वरूपामध्ये तुम्हाला सरळ सेवेमध्ये पाहावयास मिळत असतो, परंतु तुम्हाला शॉर्टमध्ये हा विषय विचारला जात असतो. तरी पण आपण यावर या घटकामध्ये तुम्हाला काय काय विचारलं जातं आणि कोणत्या घटकावर तुम्ही फोकस केलं पाहिजे यावर आपण सविस्तरपणे आज चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही आपली बॅच आहे, तलाठी भरती 2026ची बॅच आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच तुम्हाला अवेलेबल होणार आहे. नाम मात्र 999 रुपयाला. कोणाला काही अडचण वगैरे असेल तर 70 66 155 355 वर तुम्ही संपर्क साधू शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, चला आपण आपल्या मेन पर्पजकडे वळणार आहोत. तर पहा, याच्यामध्ये तुम्हाला GK आणि GS मध्ये, GK आणि GS मध्ये पहा तुम्हाला नेमकं कुठल्या घटकावर विचारला जाणारे प्रश्न आहेत. तर पहा, याच्यामध्ये तुम्हाला आहेत टोटल किती आहेत विषय, तुम्हाला 7 विषय आहेत. याच्यामध्ये आलं इतिहास आलं, त्याच्यानंतर भूगोल आलं, राज्यशास्त्र आलं, त्याच्यानंतर अर्थशास्त्र आलं, त्याच्यानंतर सामान्य विज्ञान आलं, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, ओके, चालू घडामोडी हे देखील आलं, त्यानंतर पहा पंचायत राज आलं. या सर्व गोष्टी हे महत्त्वाचे 7 टॉपिकवरच तुम्हाला GK आणि GS विचारले जाणार आहेत. काय पूर्ण GS हे 7 टॉपिकवरच तुम्हाला विचारले जाणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, किती प्रश्न आणि किती मार्कांसाठी हे घटक विचारले जात असतात लक्षात ठेवायचं. किती प्रश्न असतात मग 25 प्रश्न असतात. लक्षात ठेवायचं, प्रश्न किती असतात, प्रश्न असतात 25. त्यानंतर मार्क किती असतात मग 50 प्रश्न, 50 मार्क असतात. लक्षात ठेवायचे, 25 प्रश्न आणि 50 मार्काला हे विचारले जात असतात. तर हे 25 प्रश्न आपल्याला माहीतच आहे, स्पर्धा परीक्षा म्हटलं की एक एक मार्क आपल्याला खूप असा मैलाचा ठरत असतो यशासाठी. तर त्यामुळे एक एक मार्क आपल्याला गोळा करायचे, एक एक मार्काची किंमत आपल्याला समजून घ्यायची. त्यामुळे अभ्यास करताना कुठल्या घटकाकडे व्यवस्थित लक्ष दिलं गेलं पाहिजे ते आपण आज सविस्तरपणे अभ्यासणार आहोत. तर हे 7 घटक लक्षात ठेवायचे. कुठले कुठले विषय आहेत तर इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, त्यानंतर सामान्य विज्ञान आहे, चालू घडामोडी आहे, पंचायत राज आहे. तर या 7 गोष्टींवर तुम्हाला या 7 सब्जेक्टवर विशिष्ट असं लक्ष द्यावं लागणार आहे. तर पहा किती प्रश्न आहेत, तर अंदाजे 25 प्रश्न आहेत. त्यामध्ये घटक वाईज आपण पाहणार आहोत. तर घटक वाईज पहा, तर पहा 25 मार्क ही आपली अंदाजे अशी ही ब्ल्यू प्रिंट आहे. ओके, GK आणि GS साठी टोटल किती? 25 प्रश्न 50 मार्क. लक्षात ठेवायचे, 25 प्रश्न 50 मार्क. आणि इतिहासामध्ये तुम्हाला इतिहास या विषयावर किती प्रश्न येतील? साधारणतः 4 ते 5 प्रश्न तुम्हाला येतील 8 ते 10 मार्कासाठी. ओके, त्यानंतर भूगोल, भूगोल या विषयावर किती प्रश्न विचारले जात असतात? तर 3 ते 4 प्रश्न विचारले जात असतात. त्यानंतर राज्यशास्त्र किंवा संविधान यावर किती प्रश्न असतात? 4 ते 5 प्रश्न असतात. ओके, तसंच पहा अर्थव्यवस्था किती असतात प्रश्न? 3 ते 4 प्रश्न असतात. आणि सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञानमध्ये देखील 3 ते 4 प्रश्न असतात. चालू घडामोडी यावर देखील 4 ते 5 प्रश्न असतात. प्रश्नच्या दुप्पट म्हणजे तुम्हाला जर 4 प्रश्न आले तर 8 मार्क या ठिकाणी मिळत असतात. लक्षात ठेवायचे, आपल्याला एक एक मार्क आपल्याला जमा करायचे, गोळा करायचे. त्यानंतर पंचायत राज, पंचायत राजवर देखील तुम्हाला 2 ते 3 प्रश्न या ठिकाणी विचारले जात असतात. ओके, चला पुढचं पाहूया. इतिहास या विषयावर आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. काय इतिहास, इतिहासामध्ये पहा, इतिहासामध्ये भारत आणि महाराष्ट्रावर तुम्हाला या घटकावर प्रश्न विचारले जाणार आहेत. भारत आणि महाराष्ट्राचा इतिहासावर तुम्हाला विशेष करून भर दिली जाणार आहे. तर पहा याच्यामध्ये तुम्हाला प्राचीन भारत, प्राचीन भारतच्या इतिहासामध्ये काय काय विचारलं जाणार आहे? तर संस्कृती आहे, सिंधू संस्कृती आहे. त्यानंतर सिंधू संस्कृतीनंतर कुठली संस्कृती झाली? वैदिक संस्कृती. वैदिक संस्कृतीनंतर काय आलं? तर महाजनपद कशाला म्हणत असतात. त्यानंतर मौर्य, गुप्त आणि इतर महत्त्वाचे राजवंश, तुम्हाला राजवंशाबद्दल देखील तुम्हाला विचारण्यात येत असतात. तर त्यामुळे हे देखील तुम्ही व्यवस्थित करून ठेवायचे. त्यानंतर हे झालं प्राचीनचं. ओके, प्राचीन नंतर काय झालं? मध्ययुगीन. मध्ययुगीन भारतामध्ये पहा दिल्लीचं सुलतान आहे, सल्तनत कधी स्थापन झाली, त्यानंतर मोगल साम्राज्याची स्थापना कधी झाली, या सर्व गोष्टी आधुनिक मध्ययुगीन भारतामध्ये येतील. कुठपर्यंत? तर 1707पर्यंत, जोपर्यंत औरंगजेबचा मृत्यू होत नाही तोपर्यंत, किंवा ब्रिटिश भारतामध्ये किंवा युरोपियन जे देश होते ते भारतामध्ये येत नाही तोपर्यंत मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे. ओके, त्यानंतर पहा आधुनिक भारताचा, विशेष करून आधुनिक भारताला कधी सुरुवात होत असते? तर प्लासीच्या लढाईपासून विशेषतः सुरू होत असते. लक्षात ठेवायचे, आधुनिक भारत प्लासी ते 1947 यामध्ये काय काय घटना घडल्यात, काय काय घडामोडी घडल्यात, तर या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये ब्रिटिशांचे धोरणं असतील, उठाव असतील, आंदोलनं असतील, या सर्व गोष्टींचा याच्यामध्ये समावेश होणार आहे. त्यानंतर भारतीय स्वातंत्र्य चळवळ, या स्वातंत्र्य चळवळीमध्ये काँग्रेस, राष्ट्रीय परिषदेची काय अधिवेशन हे देखील विचारले जात असतात. महत्त्वाचे नेते देखील विचारले जात असतात. मग त्याच्यामध्ये जहाल गट आला, मवाळ गट आला, या सर्व गोष्टींचा याच्यामध्ये समावेश आला. त्यानंतर करार आहेत, कायदे आहेत, या सर्व गोष्टी कुठे पाहणार आहात तर भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये पाहण्यात येणार आहेत. ओके, त्यानंतर पहा महाराष्ट्रातील समाज सुधारक या घटकावर खूप अतिशय महत्त्वाचा हा घटक आहे, यावर प्रश्न येतो म्हणजे येतो. या महाराष्ट्रातील समाज सुधारकमध्ये आगरकर आलेत, त्याच्यानंतर फुले आलेत, कर्वे आलेत, राजर्षी शाहू महाराज आलेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आलेत, हे इत्यादी इत्यादी प्रमुख आपले समाज सुधारक देखील घ्यावे लागणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ. आता महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ किंवा भारतातील स्वातंत्र्य चळवळीमध्ये महाराष्ट्राचं काय योगदान होता, आपले क्रांतिकारक असतील किंवा आपल्या इथले स्थानिक लोकांनी काय भूमिका घेतलेली होती, त्याच्यापैकी चाफेकर आहेत, सावरकर आहेत. 1942च्या चळवळीमध्ये किंवा 1857च्या उठावामध्ये महाराष्ट्रातील व्यक्तींची काय भूमिका होती, कुठल्या क्रांतिकारकांचा सहभाग होता, कोणी या गोष्टींमध्ये योगदान दिलेले, हे सर्व कुठे पाहण्यात येणार आहेत तर महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये पाहणार आहेत. त्यानंतर 1960 नंतरचा महाराष्ट्र पहा, संयुक्त महाराष्ट्र किंवा स्वतंत्र महाराष्ट्राचं ज्यावेळेस 60 नंतरचा महाराष्ट्र, महाराष्ट्र अस्तित्वात येण्यापूर्वीचे ज्या घटना आहेत तर त्या या 1960मध्ये पाहावयास मिळणार आहेत. ओके, तर पहा स्वतंत्र महाराष्ट्र कधी स्थापन झालं, ह्या सगळ्या गोष्टी, कोणी यामध्ये योगदान दिलं, किती याच्यामध्ये आंदोलनं झालेत, हे सर्व तुम्हाला विचारण्यात येणार आहे. संयुक्त महाराष्ट्र व मोठे आंदोलन याच्यामध्ये विशेष करून 60 नंतरच्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला विचारण्यात येणार आहे. त्यानंतर भारताची महत्त्वाची चळवळी, याच्यामध्ये शेतकरी चळवळी असतील, दलित असतील, महिला चळवळी असतील, या सर्व चळवळी कुठे आल्या तर भारताच्या या महत्त्वाच्या चळवळीमध्ये, हे देखील तुम्हाला चळवळी करून ठेवायच्या आहेत. ओके, शेतकरी असतील, दलित असतील, महिला चळवळी असतील, या सर्व चळवळी तुम्हाला करून ठेवायच्या आहेत. त्यानंतर राष्ट्रीय प्रतीके, याच्यामध्ये दिवस आहेत, त्याच्यानंतर काही समित्या आहेत, काही महत्त्वाचे कायदे आहेत, हे देखील या गोष्टींमध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यानंतर पहा हे झालं इतिहास. ओके, हा पूर्ण इतिहासाचे हे मेन 10 घटक असणार आहेत. किती? 10 घटक. तर या 10 घटकामध्ये तुम्हाला 4 ते 5 प्रश्न लक्षात ठेवायचे, 4 ते 5 प्रश्न या ठिकाणी विचारण्यात येतात म्हणजे येतात. ओके, त्यानंतर पहा जॉग्रफी आपण पाहणार आहोत. जॉग्रफीमध्ये पहा याच्यामध्ये विशेष करून भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल याच्यामध्ये तुम्हाला विचारण्यात येणार आहे. पृथ्वीचा रचना, त्याच्यामध्ये विशेष करून अक्षांश आलं, रेखांश आलं, प्रमाण वेळ आलं, जागतिक प्रमाण वेळ काय आहे, भारताची प्रमाण वेळ काय आहे, त्यानंतर वातावरण, वातावरणाचे कसे पट्टे आहेत, समशीतोष्ण कटिबंध आहेत का, त्याच्यानंतर उष्णकटिबंध आहे का, ह्या सगळ्या गोष्टी, कर्कवृत्त, मकरवृत्त, या सर्व गोष्टी आपल्याला पृथ्वीच्या रचना या घटकामध्ये पाहावं लागणार आहेत. त्यानंतर हवामान, हवामान पृथ्वीचं किंवा आपल्या भारताचं आणि विशेष करून महाराष्ट्राचं कसं आहे, कोणत्या प्रकारामध्ये आपण मोडत असतो हे हवामानामध्ये पाहण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये मान्सून आलं, मान्सूनची निर्मिती कशी होत असते, मान्सून मुंबईमध्ये कधी दाखल होत असतात, त्याच्यानंतर मान्सूनचं आगमन आणि मान्सूनचं निर्गमन हे देखील काळ विचारला जात असतो, ते देखील आपल्याला व्यवस्थित करून ठेवायचे. त्यानंतर ऋतू, ऋतू भारतामध्ये किती आहेत हे देखील आहे, पर्जन्य प्रकार. त्याच्यानंतर भारताचे भौतिक भूगोलमध्ये तुम्हाला काय काय पाहण्यात येणार आहे, प्राकृतिकमध्ये भारताचा जे प्राकृतिक भूगोल आहे त्याच्यामध्ये काय पाहण्यात येणार आहे, हिमालय पर्वताची निर्मिती कशी झाली, मैदान, पठारे, किनारपट्टीचा भाग, या सगळ्या गोष्टी कुठे आलं तर भारताचं प्राकृतिक भूगोलमध्ये. त्यानंतर भारतातील नद्या या घटकावर देखील तुम्हाला प्रश्न विचारले जात असतात. नद्याची निर्मिती, धरणे असतील, त्याच्यावर सिंचन प्रकल्प असेल, कुठला हायड्रो प्रोजेक्टसाठी याचा उपयोग होतोय, कुठल्या धरणापासून जलविद्युत प्रकल्प तयार, जलविद्युतच्या निर्मिती होत आहे, हे सर्व गोष्टी तुम्हाला कुठे विचारण्यात येत असतात तर या नद्या, धरणे आणि सिंचन प्रकल्पामध्ये विचारण्यात येणार आहेत. त्यानंतर मातीचे प्रकार, मातीचे प्रकार पहा, पृथ्वीवर किंवा महाराष्ट्रामधील मातीचा प्रकार कशा प्रकारचा आहे, किती प्रकारामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये विभागणी झालेली आपल्याला पाहायला मिळत असतात. रेगूर मृदा असेल, त्याच्यानंतर गाळाची मृदा असेल, त्याच्यानंतर आपले बेसॉल्टपासून काळी मृदा असेल, यांची निर्मिती कशी झाली, मग त्यामध्ये कुठली पिकं येत असतात, हे सर्व गोष्टी तुम्हाला कुठे पाहावं लागणार आहे, माती या प्रकारामध्ये पाहावं लागणार आहे. ओके, चला पुढचं पहा, महाराष्ट्रामधील खनिज उद्योग आणि प्रदेश असेल, त्यानंतर पॉवर प्लांट असेल, खनिज असेल, कुठल्या प्रदेशामध्ये कुठले उद्योग, कुठला प्लांट नवीन स्थापन झालेले, या गोष्टी सर्व गोष्टी याच्यामध्ये येणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोलमध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला जिल्हे आहेत, धरणे आहेत, नद्या आहेत, उद्योगपट्टे आहेत, या सर्व गोष्टी ते झालं भारताच्या संदर्भामध्ये. त्यानंतर महाराष्ट्रातील शेती, याच्यामध्ये कुठले पिकं आपण घेत असतो, विशेष करून पिकं कुठले घेत असतो, कुठल्या भागामध्ये कुठलं कशा पद्धतीनुसार हवामान आहे, त्या हवामानानुसारच आपल्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पिकं घेतली जात असतात. त्यानंतर पहा पर्यावरण आणि वनसंपदा, पर्यावरण आणि वनसंपदा पहा, अभयारण्य असतील याच्यामध्ये, त्याच्यानंतर राष्ट्रीय उद्यानं असतील, प्रकल्प असतील, ह्या सर्व गोष्टी कुठे आल्या तर पर्यावरणाच्या संदर्भामध्ये आल्यात. हे देखील टॉपिक तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचे. त्यानंतर पहा टॉपिक लास्टचा आहे शहरे, याच्यामध्ये शहरे किती आहेत, महानगरे आले, त्याच्यानंतर बंदरे आलेत, औद्योगिक क्षेत्र, या सर्व गोष्टींचा या शहर या टॉपिकमध्ये समावेश होत असतो. ओके, औद्योगिक बेल्ट कुठल्या प्रदेशाला म्हणत असतात, या सर्व गोष्टींचा कुठे समावेश आला तर या शहरे या टॉपिकमध्ये समावेश होत असतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, मी जे जे टॉपिक सांगतोय ते परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहेत आणि तेच टॉपिक तुम्हाला करून ठेवायचे. या घटकावर देखील 3 ते 4 प्रश्न, किती 3 ते 4 प्रश्न आणि 6 ते 8 मार्क तुम्हाला विचारण्यात येत असतात किंवा याच्यामधनं येत असतात, लक्षात ठेवायचे. त्यानंतर पहा पुढचा घटक पहा, राज्यशास्त्र. राज्यशास्त्र संविधान. तर राज्यशास्त्रामध्ये पहा याच्यामध्ये तुम्हाला आपली राज्यघटनाची निर्मिती कधी कशी झाली हा देखील घटक कितीला विचारण्यात येत असतो, तर हा देखील घटक तुम्हाला 4 ते 5 प्रश्नाला विचारण्यात येत असतो. 4 ते 5 प्रश्न म्हणजे किती, 8 ते 10 मार्क. लक्षात ठेवायचं, मार्क किती मग 8 ते 10. याच्यामध्ये भारतीय राज्यघटना आली, राज्यघटनेची निर्मिती कशी झाली, प्रस्तावना, वैशिष्ट्य, या सर्व गोष्टींचे याच्यामध्ये समावेश आहे आणि हे प्रकरण आपल्याला व्यवस्थित नीट करून घ्यायचे. राज्यघटनेमध्ये कुठल्या देशांचा प्रभाव आहे, प्रस्तावना कशी घेतली, कधी स्वीकारली, भारतीय राज्यघटनेचे कधी तिचा स्वीकार करण्यात आला, कधीपासून लागू झाली, ओके. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य हे देखील विचारण्यात येत असतात. त्यानंतर मूलभूत हक्क आहेत, कर्तव्य आहेत, राज्याची मार्गदर्शक तत्त्वे आहेत, हे सर्व गोष्टी देखील आपल्याला व्यवस्थित करून घ्याव्या लागणार आहेत. संसद आहे, संसदेमध्ये कुठल्या कुठल्या घटकाचा सहभाग होत असतो, लोकसभा आली, राज्यसभा आली, या गोष्टींचा याच्यामध्ये संसदेमध्ये समावेश होत असतो, लक्षात ठेवायचे. त्यानंतर अध्यक्ष, त्याच्यानंतर पंतप्रधान, त्यानंतर विधायकी प्रक्रिया, याच्यामध्ये निवड प्रक्रिया कशी असते, सभासद किंवा सांसद कशा पद्धतीनुसार निवड यांची होत असते, या सर्व गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ हे देखील व्यवस्थित अभ्यासावं लागणार आहेत. न्यायपालिकाचे स्वतंत्र आणि सेपरेट असे स्वतंत्र अशी न्यायपालिका आपल्या भारताने स्वीकारलेली, एकेरी न्यायालय आपण घेतलेलं आहे, लक्षात ठेवायचे. एकेरी न्यायालय पद्धत ही भारताकडे आहे. तर पहा न्यायपालिकामध्ये पहिलेच कुठलं आलं, सर्वोच्च न्यायालय आलं, त्यानंतर उच्च न्यायालय आलं, त्यानंतर जिल्हा न्यायालय आलं, अशी रचना आपल्याला पाहायला मिळत असतं. हे देखील व्यवस्थित करून घ्यायचे, कुठल्या कलमांतर्गत न्यायालयाची स्थापना होत असते हे देखील व्यवस्थित करून घ्यायचे. चला पुढचा टॉपिक घेऊया. पहा पॉलिटिक्समध्ये अजून काय विचारण्यात येत असतं.
तर पहा, पुढचा आहे महाराष्ट्र शासन रचना. हे झालं भारताच्या संदर्भामध्ये. तर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या संदर्भामध्ये असते किंवा महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या संदर्भामध्ये असेल तर शासन रचना कशी झालेली आहे, विधानसभा, विधान परिषद, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, राज्यपाल, हे सर्व गोष्टी तुम्हाला अभ्यासावा लागणार आहेत. ओके, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था. स्थानिक स्वराज्य संस्था हा प्रकार काय, कुठल्या याच्यानुसार, कुठल्या समितीनुसार आपण या स्थानिक स्वराज्य संस्था स्वीकारल्या आहेत, किती स्तरीय, द्विस्तरीय आहे का त्रिस्तरीय आहे, या कधी स्वीकारण्यात आलेल्या आहे किंवा कुठल्या समितीच्या शिफारशीनुसार आपण स्वीकारलेले आहे, हे देखील व्यवस्थित अभ्यास करून घ्यायचे. याच्यामध्ये ग्रामपंचायत आलं, पंचायत समिती आलं, त्याच्यानंतर ZP आलं, महानगरपालिका आली, नगर परिषद आलं. ओके, तर ह्या गोष्टी सर्व व्यवस्थित तुम्हाला अभ्यासावा लागणार आहे. त्यानंतर निवडणूक आयोग, निवडणूक आयोग काय भानगड आहे, वित्त आयोग काय भानगड आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नीती आयोग देखील तुम्हाला व्यवस्थित हे करावं लागणार आहे. प्लॅनिंग कमिशन काय असतं, प्लॅनिंग कमिशनच्या जागेवर आता काय आलेलं आहे, ह्या गोष्टी देखील तुम्हाला व्यवस्थित अभ्यासावं लागणार आहेत. ओके, तर पहा व्यवस्थित तुम्ही तयारी करायची. एक एक टॉपिकचं मी इथं सविस्तर असं स्पष्टीकरण देत आहे, तेवढेच व्यवस्थित करायचे. त्यानंतर संविधानातील महत्त्वाच्या दुरुस्त्या 73वी असेल, 74वी असेल, कशाच्या संदर्भामध्ये आहेत हे देखील व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. महत्त्वाच्या घटना दुरुस्तीवर देखील तुम्हाला प्रश्न विचारण्यात येत असतो, लक्षात ठेवायचे. महत्त्वाच्या घटना दुरुस्तीवर देखील प्रश्न विचारला जातो. ओके, त्यानंतर पहा घटना दुरुस्ती नंतर पहा आणीबाणी आहे, त्याच्यानंतर मूलभूत रचना सिद्धांत असेल, थोडक्यात पॉईंट्समध्ये आपण पाहू शकतो किंवा थोडक्यात छोटे छोटे आपण पॉईंट्समध्ये लिहू शकतो. घटना दुरुस्ती म्हणजे काय, आणीबाणी काय असते, आणीबाणीमध्ये कुठल्या मूलभूत हक्क स्थगित होत असतात, आणीबाणी आपण कुठल्या देशाच्या याच्यावरनं राज्यघटनेवरनं स्वीकारलेलं आहे, त्याच्यामध्ये मूलभूत रचना काय, या सर्व गोष्टी तुम्हाला करून घ्यावा लागणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण अर्थव्यवस्था आपण पाहणार आहोत. विशेष करून याच्यामध्ये काय काय विचारलं जाणार आहे हे देखील तुम्हाला 3 ते 4, किती 3 ते 4 मार्काला किंवा 3 ते 4 प्रश्न याच्यावर विचारले जातील. ओके, 3 ते 4 याच्यामध्ये तुम्हाला 6 ते 8 मार्क प्रश्न आणि मार्क याच्यामध्ये फरक आहे. तर 3 ते 4 प्रश्न म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला विचारण्यात येणार आहे, लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काय काय विचारलं आहे तर राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्न काय असतं, GDP काय असतं, GNP काय असतं, या बेसिक पातळीवर तुम्हाला सर्व व्यवस्थित तयारी करून घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर नियोजन, नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली, त्याच्या जागेवर आता कुठला आयोग आलेला आहे, नीती आयोग, त्याच्यानंतर पंचवार्षिक योजना, या सर्व गोष्टी यांच्या कन्सेप्ट लेवल तुम्हाला व्यवस्थित करून घ्यावं लागणार आहे. ओके, कन्सेप्ट लेवल देखील तुम्हाला व्यवस्थित करून घ्यावं लागेल. पंचवार्षिक योजना असतील की आतापर्यंत किती झाल्यात, 12 पंचवार्षिक योजना झालेल्या आहेत, त्यांच्या मॉडेल किंवा त्यांचं कशावर भर होता, कुठल्या गोष्टींवर भर देण्यात आलेला होता, ह्या देखील व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कृषी अर्थव्यवस्था पहा, कृषी अर्थव्यवस्थेमध्ये तुमचं शेतीच्या संदर्भामध्ये यावर विचारण्यात येत असतो. MSP असेल, हरित क्रांती कधी झाली, नाबार्ड असेल, याच्या शेतीसाठी कोण अर्थसहाय्य करत असतं, या सर्व गोष्टी याच्यामध्ये या गोष्टींचा समावेश होत असतो, लक्षात ठेवायचं आहे. FCI काय, तर सर्व गोष्ट तुम्हाला व्यवस्थित क्लिअर करून घ्याव्या लागणार आहेत. त्यानंतर बँकिंगमध्ये पहा, याच्यामध्ये RBIची स्थापना कधी झाली, राष्ट्रीयकृत बँका कुठल्या आहेत, राष्ट्रीयकृत बँकांनंतर RRB किती आहेत, कॉर्पोरेटिव्ह बँक कुठले आहेत, कॉर्पोरेटिव्ह बँक, त्याच्यानंतर बेसिक बँकिंग टर्म्स किंवा तुम्हाला व्यवस्थित या बँकिंगची रचना कशी झालेली आहे, कुठले बँकेच्या नियंत्रणाखाली या सर्व बँका कामं करत असतात, याचा देखील आपल्याला व्यवस्थित अभ्यास करावा लागणार आहे. तर पहा चलन फुगवटा, चलन फुगवटा म्हणजे काय असतं, तर त्या कन्सेप्ट तुम्हाला व्यवस्थित क्लिअर करून घ्यावा लागणार आहेत. बेरोजगारी, गरिबी रेषा कशावर कशावर आधारित असतात, त्याच्यानंतर मूलभूत संकल्पना, या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित करून घ्याव्या लागणार आहेत. त्यानंतर पहा कर व्यवस्था, याच्यामध्ये भारतीय कर व्यवस्था आहेत, याच्यामध्ये डायरेक्ट कर, बाकीचे कर आहेत, टॅक्स आहेत, त्याच्यानंतर काही इनडायरेक्ट आहेत, हे बेसिक लेव्हलला तुम्हाला व्यवस्थित करून घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये काय काय अभ्यासणार आहात, उद्योग असेल, सेवा क्षेत्र असेल आणि शेतीचं मुख्य योगदान, या गोष्टीचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर योजना आहेत, या योजना पहा, सरकारी योजनेमध्ये PM किसान योजना असेल, मनरेगा असेल, राज्य योजना असेल जसे की महात्मा फुले जलसंधारण योजना, विविध अशा योजना, या सर्व योजना तुम्हाला व्यवस्थित करून घ्यावा लागणार आहेत. ओके, तर पहा सांगायचं तात्पर्य, आता पहा एक योजना चालू आहे जसं की लाडकी बहीण योजना महिलांसाठी, तिची अंमलबजावणी कधी झाली, किती अमाऊंट दिलं जात असतं, या सर्व गोष्टी व्यवस्थित करून घ्यायच्या आहे. ओके, त्यानंतर पहा आर्थिक सर्वेक्षण, आर्थिक सर्वेक्षणमधील पहा बजेटमधील बेसिक शब्द जसं की फिस्कल डेफिसिट, त्याच्यानंतर सबसिडी इत्यादी तुम्हाला विचारण्यात येत असतं. म्हणजे काय, तर व्यवस्थित तुम्हाला या आर्थिक सर्वेक्षण किंवा आर्थिक घडामोडीविषयी सर्व सविस्तर असं व्यवस्थित माहिती करून घ्यायची आहे. त्यानंतर पहा पुढचा घटक पहा सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानमध्ये पहा काय काय आपण अभ्यासणार आहोत, तर हे देखील तुम्हाला 3 ते 4, किती 3 ते 4 प्रश्नांसाठी यावर विचारला जात असतो. किती 3 ते 4 प्रश्न आणि 6 ते 8 मार्क, लक्षात ठेवायचं 6 ते 8 मार्क.
तर पहा भौतिकशास्त्र, याच्यामध्ये भौतिकशास्त्रामध्ये पहा मूलभूत संकल्पना आले, बल काय असतं, काम काय असतं, ऊर्जा, प्रकाश, ध्वनी यांचे सूत्र काय असतात, कशावरून याचं गणित हे केलं जातं, बेसिक गोष्टी या कशाला काय म्हटलं जात असतं, बल कशाला म्हटलं जात असतं, ऊर्जा कशाला म्हटलं जात असतं, प्रकाश कशाला म्हटलं जात असतं, ध्वनीचं उपकरण किंवा कशामध्ये मोजमाप केलं जात असतं, हे देखील आपल्याला बेसिक बेसिक गोष्ट माहिती असायला पाहिजे. त्यानंतर पहा दैनंदिन वापरातील विज्ञान, याच्यामध्ये जसं विद्युत उपकरणे आहेत, जसं की लाईट असेल, फॅन असेल, या गोष्टी आल्या. त्याच्यानंतर गॅस आलं, त्याच्यानंतर लेन्स आलं, धुण्याचा सोडा आला, खाण्याचा सोडा आला, मीठ आलं, हे दैनंदिन वापरातलं आपलं विज्ञान आलं, लक्षात ठेवायचं आहे. मग याला काय म्हटलं जात असतं, या सर्व गोष्ट आपल्याला व्यवस्थित करून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर रसायनशास्त्र, रसायनशास्त्रामध्ये पहा काय काय तुम्हाला अभ्यासावं लागणार आहेत. रसायनशास्त्रामध्ये मूलद्रव्य आले, ओके, मूलद्रव्यानंतर संयोग आलेत, मिश्रण आलेत आणि आम्ल, क्षार आणि क्षारक, ओके. ॲसिडच्या संदर्भामध्ये तुम्हाला विचारला जात असतो, व्यवस्थित या संकल्पना व्यवस्थित करून घ्यायच्या. त्यानंतर धातू, धातू कशाला म्हणतात, अधातू कशाला म्हणतात, यांचा दैनंदिन जीवनामध्ये काय उपयोग आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करावा लागणार आहे. ओके, रसायन असेल या धातू अधातूंचा फर्टिलायझरमध्ये काय उपयोग होत असतं, डिटर्जंटमध्ये काय उपयोग होत असतं, तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये या धातू आणि अधातूंचा उपयोग कुठल्या कुठल्या घटकांमध्ये केला जात असतो, हे देखील आपल्याला विचारण्यात येत असतो. ओके, त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो जीवशास्त्र, याच्यामध्ये जीवशास्त्रामध्ये काय विचारलं जात असतं, बायोलॉजीमध्ये पेशी असेल, त्याच्यानंतर ऊतक असेल, मानवी अवयव प्रणाली असेल जसं की श्वसन, ओके, त्यानंतर रक्तभिसरण संस्था, त्यानंतर पचन संस्था, या सर्व गोष्टी विचारण्यात येत असतं बायोलॉजी या घटकामध्ये. त्यानंतर पहा प्रजनन आहे, अनुवंशिकता काय असतं, बेसिक या शब्दांपर्यंत व्यवस्थित तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. अनुवंशिकता याच्यावर कसं ठरत असतं, DNAचा काय प्रभाव असतो, RNAचा काय प्रभाव असतो, या गोष्टी देखील तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर पहा वनस्पती, वनस्पतींचं जीवन कसं असतं, प्रकाश संश्लेषण ही पद्धत काय आहे, वनस्पती कोशिका कशापासून निर्मिती होत असते, या गोष्टी तुम्हाला अभ्यासावं लागणार आहे. त्याच्यानंतर हार्मोन्स कुठल्या कुठल्या याच्यामध्ये असतात ते देखील विचारण्यात येत असतात. त्यानंतर पहा पर्यावरण आहे, पर्यावरणमध्ये काय काय विचारलं जात असतं, पर्यावरणमध्ये प्रदूषण असेल, ओझोन आलं, हवामान बदल आलं. आता हवामान बदल खूप मोठी समस्या झालेली आहे, त्यांचं संवर्धन काळाची गरज का आहे हे देखील तुम्हाला अभ्यासावं लागणार आहे. त्यानंतर पहा मानव आरोग्य, तुम्हाला मानव आरोग्य विचारलं जात असतं, मानव आरोग्यशास्त्र विचारलं जात असतं. संसर्गजन्य रोग कुठला आहे, असंसर्गजन्य रोग कुठला आहे, रोग कुठला आहे, लसी काय आहे, त्याच्यावर स्वच्छता संदर्भामध्ये स्वच्छता का गरजेची आहे, अस्वच्छतेपासून कुठले रोगराई पसरत असते, या सर्व गोष्टी या मानवी आरोग्यामध्ये येत असतात, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये भारतातील प्रमुख आरोग्याच्या संदर्भामध्ये काय काय त्यांनी सुधारणा केलेल्या आहेत हे देखील तुम्हाला अभ्यासावं लागणार आहे. कुपोषण काय असतं, या सर्व गोष्टी म्हणजे सर्व गोष्टींचा याच्यामध्ये समावेश होणार आहे. आरोग्याच्या संदर्भामध्ये रोगराई आली, तुमचं आत्ताच जो व्हायरल आजार कुठला आहे, त्याच्यानंतर नॉन व्हायरल बॅक्टेरियल आजार कुठले आहेत, त्याच्यानंतर फंगस आजार कसे आहेत, तर या गोष्टी विचारण्यात येत असतं. आत्ताच विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच एक आजार येऊन गेलेला होता व्हायरल, कुठला होता? कोरोना. कोरोना काळामध्ये आपल्याला खूप असं हे करून राहावं लागलं, 2 वर्ष याच्यामध्ये बरेच याचे गेले, एखादं कैदेसारखं. ओके, त्यानंतर पहा विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी जोडलेले चालू घडामोडी, याच्यामध्ये इस्रोची स्थापना कधी झाली, DRDOचे कामं काय असतात, त्यांचे मिशन्स काय असतात, डिजिटल इंडियाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी विज्ञान आणि तंत्रज्ञानमध्ये विचारण्यात येत असतो. त्यानंतर चालू घडामोडी, सहावा टॉपिक कुठला आहे आपला, चालू घडामोडी, याच्यावर देखील 5-6 प्रश्न तुम्हाला विचारण्यात येत असतात, म्हणजे 4 ते 5 प्रश्न याच्यावर देखील हमखास विचारण्यात येत असतात, लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये काय काय महत्त्वाचं, राष्ट्रीय बातम्या, राष्ट्रीय घडामोडी काय महत्त्वाच्या आहेत, या सर्व गोष्टी याच्यामध्ये येतील. जसे की कायदे असेल, मोठ्या राज्याने पॉलिसी राबवलेली आहे, कुठली योजना सुरू केलेली आहे किंवा एखाद्या ठिकाणी एखाद्याला पुरस्कार मिळालेला आहे, तर या राष्ट्रीय बातम्या आहेत, तर ह्या देखील महत्त्वाचं आहे. भारतरत्न पुरस्कार असेल, नागरी पुरस्कार, या सगळ्या गोष्टींचा कुठे राष्ट्रीय बातम्यांमध्ये समावेश होत असतो. आंतरराष्ट्रीयमध्ये काय काय आलं, महत्त्वाचे करार, महत्त्वाचे करार पहा, याच्यामध्ये संघटना आल्या, युनायटेड नेशन आलं, IMF आलं, कुठलं वर्ल्ड बँक आलं, त्याच्यानंतर G20 काय आहे, ब्रिक्स काय भानगड आहे, सार्क काय भानगड आहे, या सगळ्या यांच्या कधी स्थापना झाली हे देखील विचारण्यात येत असतो. UNची कधी स्थापना झाली, मग ब्रिक्सची कधी स्थापना झाली, G20 देशांमध्ये कुठले कुठले देश आहेत, हे सर्व विचारण्यात येत असतं, लक्षात ठेवायचं, हे व्यवस्थित करून घ्यायचं. त्यानंतर महाराष्ट्रातील निर्णय, कॅबिनेट निर्णय असेल, नवीन योजना असेल, प्रकल्प असतील, या सर्व गोष्टी तुम्हाला विचारण्यात येणार आहेत. ओके, तर हळूहळू दररोज आपल्याला थोडं थोडं करायचे. तर पुरस्काराच्या मध्ये पहा, याच्यामध्ये राष्ट्रीय पुरस्कार आले, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय पुरस्कार जसे की नोबेल पुरस्कार असेल, त्याच्यानंतर रॅमन मॅग्सेसे पुरस्कार असेल, हे आंतरराष्ट्रीय पुरस्कार झाले. तसं राष्ट्रीय पुरस्कारामध्ये पद्म आपले नागरिक पुरस्कार आले, भारतरत्न आलं, त्याच्यानंतर राज्य लेवलचे पुरस्कार आले महाराष्ट्र राज्याचे, महाराष्ट्र राज्य पुरस्कार कुठले, तर राज्य शासनाचे जे पुरस्कार आहेत तर हे पुरस्कार याच्यामध्ये विचारण्यात येत असतात. त्याप्रमाणे पहा नेमणुका महत्त्वाच्या व्यक्तींच्या असेल, जसं की कॅग असेल, चीफ जस्टिस ऑफ इंडिया असेल, इलेक्शन कमिशन असेल, RBIचे गव्हर्नर असेल, महत्त्वपूर्ण असे पोस्ट या सर्व घटक या नेमणुकांमध्ये पाहिल्या जात असतात आणि तुम्हाला विचारण्यात येत असतात. त्यानंतर पहा स्पोर्टच्या संदर्भामध्ये तुम्हाला देखील विचारल्या जात असतात चालू घडामोडीमध्ये. तर विश्वचषक स्पर्धा असेल, ऑलिम्पिक स्पर्धा असेल, आशियाई असेल, त्यानंतर भारतीय कामगिरी, भारताने काय कामगिरी केलेली आहे, कुठलं आता समजून घ्या महिलांची आपण विश्वचषक स्पर्धा जिंकलेली आहे, तर हे देखील तुम्हाला प्रश्न विचारण्यात येत असतात. ठीक आहे. त्यानंतर पहा सायन्सच्या संदर्भामध्ये याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा असेल, नवीन टेक्नॉलॉजीचं काय एखादी हे झालेलं आहे का, उदय झालेला आहे का आता, किंवा इस्रोचे मिशन्स तुम्हाला विचारण्यात येणार आहे. त्याच्यानंतर नोबेल विनर्स विचारण्यात येणार आहे. नोबेल विनर्स का, तर कोणते संशोधन यांनी केलेले मानवी जीवनामध्ये तंत्रज्ञानाला स्वीकार करण्यासाठी अतिशय मानवी जीवनामध्ये उपयोगामध्ये येणारे हे असतात, रिसर्च असतात. ओके, त्यामुळे त्यांना नोबेल विनर्स नोबेल पुरस्कार दिला जात असतो. त्यानंतर अर्थव्यवस्था, याच्यामध्ये बजेट आलं, मोठे आर्थिक निर्णय आले, महत्त्वाचे रिपोर्ट्स आले, हे सर्व गोष्ट अर्थव्यवस्था या घडामोडींवर विचारले जात असतात. पर्यावरणाच्या संदर्भामध्ये असेल, जसं की कोपनहेगनचे मीटिंग होते, कॉप समिट असतील, क्लायमेट ॲग्रीमेंट असतील, राष्ट्रीय प्रकल्प असतील, या सगळ्या गोष्टींचा यामध्ये समावेश होत असतो. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 7 या टॉपिक व्यवस्थित करून घ्यायची. ओके, चला मी आता आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.